महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक 2024 5 टप्प्यात मतदान होणार होते. त्यातील 4 टप्प्यातील मतदान पूर्ण झाले असून आता अंतिम 5वा टप्पा शिल्लक राहिला आहे. राज्यातील 5व्या आणि शेवटच्या टप्प्यातील मतदान 20 मे रोजी होणार आहे. त्यातील मुंबईतील 6 मतदारसंघात मतदान होणार आहे. या मतदारसंघात प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. अशात मुंबईतील सर्वात श्रीमंत उमेदवार कोण, कोणत्या उमेदवाराची संपत्ती किती वाढली, कोणत्या उमेदवारावर किती गुन्हे दाखल आहेत याचा अहवाल समोर आलाय. तर पाहूयात कोण आहे सर्वात श्रीमंत उमेदवार. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. मुंबई वोट्स या संस्थेने एक अहवाल सादर केला आहे. मुंबई वोट्स या संस्थेच्या अहवालानुसार केंद्रीय मंत्री आणि भाजपचे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातील उमेदवार पियुष गोयल सर्वात श्रीमंत उमेदवार ठरले आहेत. गोयल यांच्याकडे 110.96 कोटींची संपत्ती आहे. तसेच विविध गुन्ह्यांची नोंद असलेले सर्वाधिक उमेदवार उत्तर मुंबईतच आहेत असे या संस्थेने म्हटले आहे. आता पाहूया सर्वाधिक संपत्ती कोणाची वाढली आहे. पियुष गोयल यांच्यानंतर रवींद्र वायकर मुंबईतील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत उमेदवार आहेत. त्यांच्याकडे 54.21 कोटी रुपयांची संपत्ती आहे. ते शिवसेना शिंदे गटाचे उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आहेत. तसेच भारत जन आधार पक्षाचे उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील उमेदवार सुरिंदर अरोरा यांच्याकडे 40.47 कोटी इतकी संपत्ती आहे. सर्वाधिक संपत्ती श्रीकांत शिंदे यांची वाढली आहे. त्यांच्या संपत्ती वाढीचा वेग 669% आहे. त्यानंतर दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील उमेदवार राहुल शेवाळे यांची संपत्ती वाढली आहे. त्यांच्या संपत्तीत वाढ ही 619% राहिली आहे. काँग्रेसचे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातील उमेदवार भूषण पाटील यांची संपत्ती 483% वाढली आहे. ते तिसऱ्या क्रमांकावर आहेत. परंतु गेल्या 5 वर्षात सर्वसामान्य नागरिकांच्या संपत्ती वाढीचा दर केवळ 3.5% राहिला आहे. आता पाहूयात गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले सर्वाधिक उमेदवार कोणते. गुन्हेगारी पार्श्वभूमीचे सर्वाधिक उमेदवार उत्तर मध्य मुंबईत आहेत, तर पालघरमध्ये सर्वात कमी उमेदवारांवर गुन्हे दाखल आहेत. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात एकूण 27 उमेदवार गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघातील 10 उमेदवारांवर गुन्हे दाखल आहेत. किरकोळ स्वरूपातील गुन्ह्यांची नोंद असलेल्या उमेदवारांची देखील यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना प्रथम क्रमांकावर आहे. वंचित बहुजन आघाडी दुसऱ्या क्रमांकावर आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार हे तिसऱ्या क्रमांकावर आहेत. तसेच खून, खंडणी, धमकाविणे यांसारखे गंभीर गुन्हे असलेल्या यादीत वंचित बहुजन आघाडी प्रथम क्रमांकावर आहे. समता पक्ष द्वितीय तर रिपब्लिकन बहुजन सेना तिसऱ्या स्थानावर आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.